नमस्कार मित्रांनो, मी वैजनाथ माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. दोन हजार सव्वीसची सुरुवात ही गुंतवणूकदारांसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. ज्या सरकारी कंपनीचा I P O येण्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो, तो B C C L Bharat Coking Coal Limited अखेर बाजारात आलेला आहे. फक्त एकवीस ते तेवीस रुपयांचा हा I P O तुम्हाला लिस्टिंगसाठी मालामाल करणार का? कंपनीची ताकद काय आणि धोके कोणते? आज आपण पाहणार आहोत की या I P ओमध्ये पैसे लावणे फायद्याचे ठरेल का? हे सर्व आपण सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला, आधी आपण I P ओचे महत्त्वाचे Dates आणि प्राइस समजून घेऊया. B C C L Bharat Coking Coal Limited I P O timeline. I P O apply करण्याची तारीख ही नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस ते तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस आहे, तर लिस्टिंग प्राइस ही सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. प्राइस रेंज ही एकवीस ते तेवीस दरम्यान असेल आणि लॉट साईज ही सहाशे शेअर्स प्रति लॉट आहे. इश्यू साईज एक हजार एकाहत्तर करोड आणि हा संपूर्ण ऑफर फॉर सेल असेल. लिस्टिंग ही सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस एन एस ई आणि बी एस ईवर होईल. महत्त्वाची टीप, जर तुम्ही एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत कोल इंडियाचे शेअर होल्डर असाल तर तुम्हाला विशेष आरक्षण कोटा मिळेल. आता आपण पाहणार आहोत बी सी सी I नेमकं करते काय. बी सी सी एल ही भारताची सर्वात मोठी कोकिंग कोल उत्पादक आहे, जिचा देशाच्या एकूण उत्पादनामध्ये अठ्ठावन्न पॉईंट पन्नास टक्के वाटा आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत कंपनीकडे सात हजार नऊशे दहा दशलक्ष मेट्रिक टन कोकिंग कोलचा अंदाजित साठा होता. त्यांच्याकडे अठ्ठावीस हजार आठशे तीस पॉईंट पंच्याण्णव हेक्टर क्षेत्राचे लीज आहे, जे एकतीस मार्च दोन हजार पर्यंत दोन हजार पन्नास पर्यंत वैध आहे. सध्याच्या वेगाने खाणकाम केल्यास हा साठा पुढील शंभर वर्षाहून अधिक काळ पुरेल एवढा त्यांच्याकडे आहे. त्यांची मोक्याची ठिकाणे झारखंडमधील झरिया आणि पश्चिम बंगालमध्ये राणीगंज या भारतातील सर्वात समृद्ध कोळसा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. कोळशाची गुणवत्ता सुधारण्यासाठी कंपनीकडे पाच वॉशरीज चालवत आहेत आणि वार्षिक सात दशलक्ष टन क्षमतेच्या अतिरिक्त वॉशरीज विकसित करत आहेत. आता आपण बोलूया कंपनीच्या आर्थिक बाजूबद्दल, अर्थातच नफा आणि तोटा. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये कंपनीने एक हजार दोनशे चाळीस कोटीचा निव्वळ नफा कमवला आहे. महसुलात सर्वाधिक वाटा ऊर्जा क्षेत्राचा जवळपास सत्याहत्तर पॉईंट एकसष्ट पर्सेंट असून स्टील उद्योगाचा वाटा हा अठरा पॉईंट पंधरा पर्सेंट आहे. कंपनीकडे दोनशे पन्नासहून अधिक ग्राहक आहेत. यात सेल, एन टी पी सी आणि दामोदर व्हॅली कॉर्पोरेशन यांच्यासारख्या मोठ्या नावांचा समावेश आहे. आठ ते नऊ रुपयांचा पीई रेशो दर्शवतो की हा शेअर सध्या खूप स्वस्त किमतीत मिळत आहे.
तर आपण जाणून घेऊया फायदे. B C C L ही कोळशाची देशांतर्गत सर्वात मोठी उत्पादक आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये एकूण उत्पादनात त्यांचा वाटा अठ्ठावन्न पॉईंट पन्नास टक्के इतका होता. कंपनीकडे अठ्ठावीस हजार आठशे तीस पॉईंट पंच्याण्णव हेक्टर जमिनीचे खाणपट्टे आणि अधिकार आहेत, जे एकतीस मार्च दोन हजार पन्नास पर्यंत वैध आहेत. ही दीर्घकालीन खाणकामाची खात्री देते. कंपनीला जगातील सर्वात मोठी उत्पादक कोळसा उत्पादक कंपनी असलेला Coal India Limited C I L कडून धोरणात्मक, तांत्रिक आणि व्यावसायिक सहकार्य मिळते. गुंतवणूक करण्यापूर्वी धोके जाणून घेणे महत्त्वाचे आहे. भौगोलिक एकाग्रता. कंपनीचे सर्व काम फक्त झरिया आणि राणीगंज आहे, जेथे नैसर्गिक आपत्ती किंवा नियमात बदल झाल्यास मोठा परिणाम होतो. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कंपनीवर तीन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव कोटींचा संभाव्य देयाचा बोजा आहे, ज्यात टॅक्स आणि रॉयल्टी वादांचा समावेश आहे. पहिल्या दहा ग्राहकांकडून कंपनीला अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी पर्सेंट महसूल मिळतो. एक मोठा ग्राहक जरी कमी झाला तरी उत्पन्नावर परिणाम होतो. सध्याचा चाळीस पर्सेंट ते पन्नास टक्के मार्केट प्रीमियम जी एम पी पाहता लिस्टिंग गेनसाठी हा एक जबरदस्त I P O वाटतो. दीर्घकाळासाठी कंपनीचा विशाल कोळसा साठा ही एक मोठी सुरक्षा देते. महत्त्वाची सूचना: हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक हेतूने बनवला आहे. शेत शेअर बाजारात गुंतवणूक करणे हे खूप जोखमीचे आहे. त्यासाठी स्वतःचा अभ्यास नक्की करा आणि आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. तुम्हाला काय वाटते? तुम्ही या I P ओसाठी अप्लाय करणार का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.